सातारा जिल्ह्यात डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत गावोगावी आपल्या कुलदैवत तसेच ग्रामदैवताच्या सुरू झालेल्या जत्रा येथील गावकीच्या उत्साहाचे मोठे आकर्षण ठरत असते. या जत्रेच्या निमित्तानं उदरनिर्वाहाच्या दृष्टिकोनातून कामासाठी बाहेरगावी गेलेले चाकरमानी देखील आपल्या परिवारासोबत दरवर्षी न चुकता या यात्रेला येऊन आपल्या ग्रामदैवताला नवस करत असतात. जावळी तालुक्यातील अगदी महाबळेश्वरच्या पायथ्याशी असलेल्या निसर्गरम्य अशा पुनवडी गावची यात्रा देखील यावर्षी फेब्रुवारी महिन्याच्या एकोणीस व वीस या तारखेला मोठ्या जल्लोषात साजरी होत असताना अगदी पारंपरिक पद्धतीने ढोल ताशा व बँजोच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत आदल्या दिवशी रात्री संपूर्ण गावातून आबालवृद्ध, महिला वर्ग आणि तरुणाईच्या लक्षणीय उपस्थित पालखी काढली जाते. या पालखीबरोबर मानाची सासनकाठी देखील मिरवली जाते. यावेळी प्रत्येक घरोघरी या पालखीसह सासनकाठीची पूजा अर्चा करून श्रीफळ देऊन नवस बोलले जातात. संपूर्ण गावातून पालखी फिरवून या ठिकाणी असलेल्या गावकीच्या अतिशय सुबक व देखण्या भैरवनाथाच्या मंदिरात पालखी आणली की पारंपरिक प्रथेनुसार मंदिराभोवती प्रथम पाच प्रदक्षिणा घालून या ठिकाणी गावकरी अगदी भक्तिभावाने मंदिराच्या चारही दिशेला कापूर जाळून गावावर तसेच कुटुंबावर येणाऱ्या सर्व नकारात्मक शक्तीचे दहन करून टाक अशी गावच्या देवाला प्रार्थना करतात. यानंतर पालखी मंदिरात प्रवेश करते. या मंदिराच्या गाभाऱ्यात असलेल्या ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ, श्री केदारनाथ तसेच श्री जोगेश्वरी माता अशा सर्व देवतांची महाआरती केली जाते. त्यानंतर गोंधळ घातला जातो. या ठिकाणी गावकरी मोठ्या भक्तिभावाने संबळाच्या तालावर दिवट्या घेऊन नाचवतात. त्याचबरोबर संपूर्ण रात्रभर जागरण करण्यासाठी गावकीच्या मनोरंजनासाठी लोकनाट्य, वगनाट्य, तमाशाचे आयोजन केले जाते. यावेळी सामाजिक स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा गावकीच्या वतीने सन्मान करताना महाराष्ट्र पोलीस दलात रुजू झालेली पुनवडी गावची कन्या पूनम शेलार हिचा देखील यावेळी गौरव करण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी संपूर्ण गावाला जत्रेचे स्वरूप आलेले असते. यावेळी आकाश पाने, विविध खेळण्याची दुकाने, खाऊची दुकाने अशा प्रकारे संपूर्ण परिसर सजवला जातो आणि या यात्रेसाठी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील आबालवृद्ध, महिला भगिनी व तरुणाई मोठ्या संख्येने हजेरी लावतात. त्याचबरोबर कुस्त्यांचे सामने देखील भरविले जातात. तर वारकरी मंडळ पुनवडी यांच्या सात दिवसाच्या पारायणानंतर या यात्रेची सांगता होते.
या संपूर्ण यात्रेच्या यशस्वी आयोजनात येथील सरपंच ग्रुप, ग्राम विकास मंडळ ग्रुप, नेहरू युवा मंडळ ग्रुप, ग्रामपंचायत पुनवडीचे सरपंच सुरेश पार्टे, उपसरपंच सविता पार्टे, सदस्य शांताराम पार्टे, संजय पार्टे, पोलीस पाटील ज्योती पार्टे, तसेच पुनवडी वारकरी मंडळ व यात्रा कमिटी अध्यक्ष मारुती पार्टे, रामचंद्र उंबरकर, श्रीपती पार्टे, किसन पार्टे, पांडुरंग पार्टे, बाजीराव पार्टे, दत्ताराम पार्टे, विश्वास पार्टे, आनंदा पार्टे तसेच बबन पार्टे यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
मासोत्तम मासे, महाग मासे, कृष्ण पक्ष सप्तमी, भैरवनाथाची यात्रा, भैरवनाथाचा जन्म, सगळं माहिती आज या ठिकाणी त्यांना देत आहे. भैरवनाथाची मंडळी आज या ठिकाणी जोगेश्वरी, केदारी या ज्या लोकांना पाहायला मिळाले, ही जत्रा त्यांना समाधान वाटली. माहे कृष्ण पक्ष सप्तमी, माहे कृष्ण पक्ष सप्तमी, सप्तमी जागर गुरुवार संध्याकाळी पालखी व काठी फिरती व दुसऱ्या दिवशी अष्टमीला मोर जत्रा असते. त्याची तमाशे वगैरे जत्रा फुल असते. देवाची फार तिथल्या तिथं सगळी व्यवस्था असते. सर्व लोक येतात, पाय दर्शन घेतात, पाया पडतात, नारळ वगैरे पडतात.
या यात्रेचं असं महत्व आहे की आमच्या पूर्वजांपासून हे यात्रा चालत आलेली आहे आणि तो कार्यक्रम आम्ही सर्व बालगोपाळ, सर्व ग्रामस्थ मिळून, सर्वजण एकत्र येऊन हा आनंद उत्सव, यात्रा उत्सव आम्ही हा साजरा करत असतो. आणि या यात्रेचं असं एक महत्व आहे, यात्रा उत्सव कमिटी आणि ग्रामस्थ मिळून आम्ही देवाचा हे मास मासवडा अगोदर करतो आणि नंतर अं, म- गावातून म- पालखी मिरवणूक हे सर्व मिळून आनंदाने गुणागोविंदाने सर्वजण इथं अ, देवळात येऊन हा कार्यक्रम आदल्या दिवशी सा- साजरा होतो आणि दुसऱ्या दिवशी अ, तमाशाचा नामांकित हा तमाशा असतो. तमाशाचा आणि तमाशा झाल्यानंतर आम्ही हे एक म- फड असतो, हे नामांकित कुस्त्या होत असतात. आणि एक विशेष इंग्रजांपासून, इंग्रजांच्या काळापासून एक इथं देवाचे अ, घंटा आहे, ती इंग्रजांच्या काळापासून इथे ठेवलेली आहे. आणि या यात्रोत्सव असा गुन्ह्यागोविंदाने सर्व गावकरी मिळून आम्ही हा साजरा करत असतो.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, पुनवडी.